Mayecha Sparsh चॅनलवर आपले स्वागत. मी आज तुमच्याकरिता घेऊन आली आहे मल्टीग्रेन आट्यापासून बनवलेली चपाती किंवा भाकर. ही आवश्यक पोषक घटकांचा एक चांगला स्रोत आहे. हे असंख्य रोगांचा धोका टाळते आणि तुमचे एकंदर आरोग्य सुधारते. ते कसे की मल्टीग्रेन आटा आहारातील फायबरमध्ये समृद्ध आहे, ज्यामुळे तुमच्या शरीरावर अनेक सकारात्मक परिणाम होतात आणि तसेच पचनसंस्थेचे कार्य सुधारते. मधुमेह नियंत्रणासाठी सुद्धा हा चांगला आहार आहे, कारण मल्टीग्रेन आट्यामध्ये फायबर, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स जास्त असतात. त्यात कमी ग्लायसेमिक इंडेक्स आहे, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढवत नाही. तसेच आपण नुसतीच ज्वारीची भाकरी खातो किंवा नुसतीच नाचणीची खातो, त्यामुळे बाकी कडधान्य आपल्या आहारात समावेश होत नाही. आणि जर आपण असं मल्टीग्रेन आटा बनवून जर त्याची चपाती किंवा भाकर आपण रोजच्या आहारामध्ये घेतली तर आपले आरोग्य, आपली स्किनसुद्धा छान होते. आणि बनवायला अगदी सोपी आहे. आपल्याला जर भाकरी थापता आली नाही तर आपण लाटूनसुद्धा करू शकतो. त्याच सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. आणि तर मग ही भाकरी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याकरिता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मल्टीग्रेन आटा बनवण्याकरिता आपण पाच प्रकारचे कडधान्य घेतलेले आहेत. त्यामध्ये ही ज्वारी आहे, ही अर्धा किलो आहे आणि ही बाजरी आहे, ही सुद्धा अर्धा किलो आहे. एक वाटी आपण गहू घेतलेले आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणाने एक वाटी आपण इथे कुडीत घेतलेले आहे, हे बघा. आणि एक पाव जवळपास आपल्याकडे ही नाचणी आहे. तसेच एक चम्मच आपण इथे मेथीदाणा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून आपल्याला बारीक असे दळून आणायचे आहे. त्यामध्येच आपण मेथीदाणासुद्धा मिक्स करणार आहोत. हे बघा, आपण जे कडधान्यांचे प्रमाण घेतले होते त्यापासून जवळपास एक ते दीड किलोपर्यंत आपल्याला पीठ दळून येतं. तर आपल्याला हे फार असं पंधरा वीस दिवसाचं दळून आणायचं नाही, आपण एक एक हप्त्याचंच दळून आणायचं, कारण पीठ खूप जुनं झालं तर त्यापासून ज्या भाकरी बनतात त्या तुटतात आणि त्याला पाहिजे तशी चिक्की नसते त्या पिठाला. त्यामुळे आपल्याला एक आठवडा पुरेल असंच आपण थोडं थोडं पीठ दळून आणणार आहोत.
यामध्ये मी थोडे मीठ टाकते आहे आणि आपले रूम टेम्परेचरचे जे साधे पाणी आहे त्याच पाण्याने हे पीठ आपण मळून घेणार आहोत. आता सध्या हे पीठ नवीन आहे तर आपण आपल्या साध्या पाण्यानेच मळून घेणार आहोत. जर पिठाला पंधरा वीस दिवस झाले, ते पीठ जर जुनं झालं तर मग त्याला आपण गरम पाण्याने मळून घ्यायचे, की जेणेकरून त्यामुळे काय होतं की आपण जेव्हा भाकरी लाटतो किंवा थापतो तर ती तुटत नाही. आणि आता हे पीठ नवीन असल्यामुळे मी याला हे साध्या पाण्यानेच मळून घेणार आहे. तसेच आपल्याला गव्हाच्या पिठापेक्षा या भाकरीच्या पिठाला थोडं जास्त मळायचं असतं, अगदी थोडं थोडं पाणी लावून, कारण जितकं आपण पीठ चांगलं मळणार तर तशीच ती भाकरीही व्यवस्थित बनते आणि ती तुटत नाही किंवा व्यवस्थित शिजतेसुद्धा. आता आपण या पिठामध्ये जे पाच कडधान्य वापरले आहे, जसे की ज्वारी, तर ज्वारी खाणे आरोग्याकरिता खूप फायदेशीर आहे. ही व्हिटॅमिन बीसह अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. मधुमेहासाठी सुद्धा फायदेशीर आहे. त्वचा आणि केस ज्वारीमुळे निरोगी राहते. तसेच आपण यामध्ये नाचणी वापरली आहे, तर नाचणीमुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, मानसिक आरोग्य चांगले राहते, हाडे मजबूत होतात आणि नाचणीची भाकरी खाल्ल्याने पोट लवकर भरते आणि वजन नियंत्रणात राहते. तिसरे म्हणजे आपण यात बाजरी वापरलेली आहे, तर बाजरीमध्ये वजन, बी एम आय आणि उच्च रक्तदाब कमी करण्याकरिता बाजरी उपयुक्त आहे. बाजरीत असलेले फायबर पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत करते. तसेच यामध्ये आपण परत एक कुडीद वापरले आहे, तर कुडीदमध्ये प्रथिने आणि लोह भरपूर प्रमाणात असते. कुडीदमध्ये कॅल्शियम असते. कुडीद खाण्याने शरीरातील रक्ताचे आणि हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. कुडीदमध्ये दुधापेक्षा तिप्पट असे प्रोटीन आहे. आणि यामध्ये आपण एक वाटी गहू वापरले आहे, तर गहू हा ऊर्जेचा एक प्रमुख स्रोत आहे, हे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. गहू हा फायबर, जीवनसत्व आणि खनिजे, प्रथिने याचा चांगला स्रोत मानला जातो. त्याचप्रकारे आपण यामध्ये एक चम्मच मेथीदाणा टाकला आहे. तुम्हाला माहिती आहे की मेथीदाणा हा खूप कडवट असतो, तो आपण असं सहज खाऊ शकत नाही आणि या पिठामध्ये टाकल्यामुळे तुम्हाला त्याची काही वेगळी चव अशी जाणवणारच नाही किंवा भाकरीची सुद्धा चव अशी कडवट तुम्हाला वाटणार नाही. आता मेथीदाण्याचे फायदे म्हणजे रक्तातील साखरेचे व्यवस्थापन करतात आणि पोटाशी संबंधित समस्या दूर करतात. आता जर कोणाला गॅससारखे वाटले तर त्या सु त्यामध्ये सुद्धा हा मेथीदाणा उपयोगी ठरतो आणि हाडांचे दुखणे त्यामध्ये सुद्धा हा उपयोगी ठरतो. त्यामुळे आपल्याला हा एक छोटा चम्मच असं मेथीदाणा यामध्ये ॲड करायचा आहे.
आता बघा, भरपूर जणांना भाकरी थापता येत नाही, त्यामुळे मी इथे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने लाटून दाखवणार आहे. आपण असा भाक पिठाचा छोटा गोळा घेतला आहे मी आणि त्याला पीठ लावून घेतले, सुखे पीठ, आणि याला एकदम हलक्या हाताने आपल्याला अशी लाटून घ्यायची आहे. लाटताना आपल्याला त्यावर अजिबात प्रेस करायचे नाही आहे, कारण ते पीठ तसंही एकदम सैल असतं, गव्हाच्या पिठासारखं टाईट नसते. तर एकदम हलक्या हाताने तुम्ही तिला फिरवून घ्या व्यवस्थित. हे बघा, तर ही बघा, तुम्ही बघू शकता अशी पातळसर मी इथे लाटून घेतलेली आहे आणि तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला होता. आता तव्यावर टाकताना आपल्याला खालची बाजू खाली आणि वरची बाजू वरच ठेवायची आहे. हे बघा, गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे, नंतर मध्ये आपण मीडियम केली तरी चालेल. दोन्ही साईडला आपल्याला ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. खायला खूप छान वाटते, पचायला अगदी हलकी आहे. आणि कसं आहे ना, ही भाकर आपण खाल्ली की याने पोट खूप असं भरल्यासारखं होतं, त्यामुळे वजन नियंत्रणात राहायला खूप मोठी मदत होते. हे बघा, मी हिला एक साईडला शिजली ती थोडी आणि आपण हिला पलटवली आहे. आता मी चम्मचने हिला हळूहळू प्रेस करते आहे. एकदम हलक्या हलक्या हाताने तुम्ही प्रेस करून घ्या चम्मचने. हे बघा, खूप छान बनते ही. जर आपण पीठ मळताना व्यवस्थित मळून घेतलं ना तर भाकर अशीच होते, खूप छान होते, व्यवस्थित शिजते. बघा, अगदी चपातीसारखीच बनते आहे. हे बघा, दोन्ही साईडनी आपण व्यवस्थित हिला शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही रेडी आहे. परत एक दुसरी भाकर मी तुम्हाला तशीच भाजून दाखवते आहे. हे बघा, आपण हिला टर्न मारली आणि एकदम हलका हलका आपण एक साईडला थोडी शिजली ना की तिला पलटून घ्या आणि चम्मचने हळूहळू तिला प्रेस करा. ती अगदी चपातीसारखीच छान व्यवस्थित फुलून येते. आणि नक्की सांगते मी, तुम्ही तुमच्या आहारामध्ये याचा समावेश करून घ्या किंवा सकाळ संध्याकाळ तुम्ही ही एक एक जरी खाल्ली नक्की याचे बेनिफिट्स, फायदे तुम्हाला दिसून येतील.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाता येते. खायला खूप छान, हलकी, स्वादिष्ट आणि हेल्दी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक एक कडधान्य आपण हे एवढे कडधान्य आपण आपल्या आहारामध्ये समावेश नाही करू शकत. तर जर आपण या प्रकारे मल्टीग्रेन आटा बनवून जर एखादी चपाती किंवा भाकर बनवली तर या सर्व गोष्टींचा समावेश आपल्या आहारात रोज होऊ शकतो. तसेच त्याचे बेनिफिट्स काय आहेत हेही मी तुम्हाला सांगितले आहे. छोट्या मुलांकरिता सुद्धा उत्तम आहे, पचायला पण हलकी आहे आणि पोट भरले असल्यासारखं वाटल्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागत नाही आणि त्यामुळे वजन नियंत्रणात नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि डायबिटीसच्या लोकांकरिता तर खूप उत्तम असं आहे. हे बघा, मी हिला दोन्ही साईडनी छान व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. आणि तसेच ही रेसिपी आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.